नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi GK या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण 10 जानेवारी 2024 रोजी झालेला राज्य उत्पादन शुल्क भरतीमध्ये जेवढे काही GK questions विचारण्यात आले होते ते सर्व क्वेश्चन्स आज आपण पाहणार आहोत. तरी व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत पाहायचा आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, प्रश्न क्रमांक पहिला असा होता, स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 4 डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्वातंत्र्य मजूर पक्षाची स्थापना केली. प्रश्न क्रमांक दुसरा, नियमित जनगणना ही खालीलपैकी कोणत्या वर्षापासून सुरू झाली? तर ऑप्शन क्रमांक 2 सन 1881 या वर्षापासून नियमित जनगणना सुरू झाली. प्रश्न क्रमांक तिसरा, महाराष्ट्रातील एकूण व्याघ्र प्रकल्पाची संख्या किती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 महाराष्ट्रातील एकूण 3 व्याघ्र प्रकल्पाची संख्या आहे. प्रश्न क्रमांक चौथा, मानवी शरीराचे सामान्य तापमान हे टिंबटिंब इतके असते. तर ऑप्शन क्रमांक 4 37 अंश सेल्सिअस हे मानवी शरीराचे सामान्य तापमान असते. प्रश्न क्रमांक पाचवा, 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील पुरुष साक्षरता दर हा किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 88.4% हा 2011च्या जनगणनेनुसार महाराष्ट्रातील पुरुष साक्षरता दर आहे. प्रश्न क्रमांक सहावा, महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे कोणत्या वर्षी पहिला सत्याग्रह केला? तर ऑप्शन क्रमांक 2 सन 1917 या वर्षी महात्मा गांधी यांनी चंपारण्य येथे पहिला सत्याग्रह केला. प्रश्न क्रमांक सातवा, ऑपरेशन फ्लड ही योजना कशाशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 दूध उत्पादन यांच्याशी ऑपरेशन फ्लड ही योजना संबंधित आहे. प्रश्न क्रमांक आठवा, 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य पुढीलपैकी कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 अरुणाचल प्रदेश हे राज्य 2011च्या जनगणनेनुसार सर्वात कमी लोकसंख्येची घनता असलेलं राज्य आहे. प्रश्न क्रमांक 9, पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये झालेली शेवटची लढाई ही कोणत्या वर्षी झाली होती? तर ऑप्शन क्रमांक 1 सन 1818 या वर्षी पेशवे व इंग्रज यांच्यामध्ये शेवटची लढाई झाली होती.
प्रश्न क्रमांक 10वा, हस्तकला आणि हातमाग विभागाने अलीकडेच अत्याधुनिक ऑप्टिकल कोणत्या राज्याने घेतले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 जम्मू काश्मीर या राज्याने हस्तकला आणि हातमाग विभागाने अलीकडेच अत्याधुनिक ऑप्टिकल घेतलेलं आहे. प्रश्न क्रमांक 11, फिफा महिला विश्वचषक 2023 कोणत्या संघाने जिंकलेला आहे? तर ऑप्शन क्रमांक 3 स्पेन या संघाने फिफा महिला विश्वचषक 2023 जिंकलेला आहे. प्रश्न क्रमांक 12, घाशीराम कोतवाल हे नाटक कोणत्या लेखकाने लिहिले आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 विजय तेंडुलकर या लेखकाने घाशीराम कोतवाल हे नाटक लिहिलेलं आहे. प्रश्न क्रमांक 13, खालीलपैकी कोणत्या मातीला लोम असे नाव आहे? तर ऑप्शन क्रमांक 2 पोयटा या मातीला लोम असे नाव आहे. प्रश्न क्रमांक 14, कैवल्य या शब्दाचा समानार्थी शब्द खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 कैवल्य या शब्दाचा समानार्थी शब्द अमूल्य असा आहे. प्रश्न क्रमांक 15, 2011च्या जनगणनेनुसार हिंदू धर्माची लोकसंख्येची साक्षरता ही किती टक्के आहे? तर ऑप्शन क्रमांक 4 73.3% ही 2011च्या जनगणनेनुसार हिंदू धर्माच्या लोकसंख्येची साक्षरता आहे. प्रश्न क्रमांक 16, 2023मध्ये नुकतेच निधन झालेले बिशन सिंग बेदी हे कोणत्या खेळाशी संबंधित होते? तर ऑप्शन क्रमांक 3 क्रिकेट या खेळाशी 2023मध्ये नुकतेच निधन झालेले बिशन सिंग बेदी हे संबंधित होते. प्रश्न क्रमांक 17, खालीलपैकी कृष्णा नदीची उपनदी कोणती आहे? तर ऑप्शन क्रमांक 1 भीमा ही कृष्णा नदीची उपनदी आहे. प्रश्न क्रमांक 18, पुण्यामध्ये होमरूल लीगची स्थापना कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 2 लोकमान्य टिळक यांनी पुण्यामध्ये होमरूल लीगची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 19, लिओनेल मेसी याला 2023चा कोणता पुरस्कार भेटला होता? तर ऑप्शन क्रमांक 2 2023चा बॅलन डी ओर हा पुरस्कार लिओनेल मेसी याला भेटला होता. प्रश्न क्रमांक 20, खालीलपैकी महाराष्ट्रात कोणती पर्वतरांग आढळते? तर ऑप्शन क्रमांक 4 शंभू महादेव ही पर्वतरांग महाराष्ट्रामध्ये आढळते.
प्रश्न क्रमांक 21, महात्मा गांधी यांनी सन 1918 साली टिंबटिंब कामगारासाठी लढा उभारला. तर ऑप्शन क्रमांक 3, गिरणी या कामगारासाठी महात्मा गांधी यांनी सन 1918 साली लढा उभारला आहे. प्रश्न क्रमांक 22, शारदा कायदा हा कोणत्या वर्षी संमत झाला? तर ऑप्शन क्रमांक 3, सन 1929 या वर्षी शारदा हा कायदा संमत करण्यात आला. प्रश्न क्रमांक 23, पचनसंस्थेतील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणाऱ्या भागाला काय म्हणतात? तर ऑप्शन क्रमांक 3, गुदद्वार असे पचनसंस्थेतील टाकाऊ पदार्थ बाहेर टाकणाऱ्या भागाला म्हणतात. प्रश्न क्रमांक 24, इंग्रजांच्या काळामध्ये मराठीतील वृत्तपत्र पुढीलपैकी कोणते होते? तर ऑप्शन क्रमांक 2, केसरी हे मराठी वृत्तपत्र इंग्रजांच्या काळामध्ये होते. प्रश्न क्रमांक 25, महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे विमानतळ कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 1, नागपूर या ठिकाणी महाराष्ट्रातील तिसरे सर्वात मोठे विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक 26, शारदा सदनची स्थापना खालीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 1, पंडिता रमाबाई यांनी शारदा सदनची स्थापना केली. प्रश्न क्रमांक 27, कोणते अनुच्छेद हे अस्पृश्यता समाप्त करणारे आहे? तर ऑप्शन क्रमांक 2, अनुच्छेद 17 हे अस्पृश्यता समाप्त करणारे अनुच्छेद आहे. प्रश्न क्रमांक 28, मराठवाडा विभागामध्ये खालीलपैकी कोणता जिल्हा येत नाही? तर ऑप्शन क्रमांक 3, नंदुरबार हा जिल्हा मराठवाडा विभागामध्ये येत नाही. प्रश्न क्रमांक 29, गुलामगिरी हा ग्रंथ पुढीलपैकी कोणी लिहिला? तर ऑप्शन क्रमांक 3, महात्मा फुले यांनी गुलामगिरी हा ग्रंथ लिहिला. प्रश्न क्रमांक 30, भारतात सरासरी सर्वात जास्त पर्जन्य हे कोणत्या राज्यामध्ये पडते? तर ऑप्शन क्रमांक 2, भारतातील मेघालय या राज्यामध्ये सरासरी सर्वात जास्त पर्जन्य पडते. प्रश्न क्रमांक 31, सत्यशोधक समाजाची स्थापना पुढीलपैकी कोणी केली? तर ऑप्शन क्रमांक 3, महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना केली.
प्रश्न क्रमांक 32, लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद खालीलपैकी कोण भूषवतो? तर ऑप्शन क्रमांक 4, लोकसभा सभापती हा लोकसभा व राज्यसभा यांच्या संयुक्त बैठकीचे अध्यक्षपद भूषवतो. प्रश्न क्रमांक 33, दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी हा पुढीलपैकी किती होता? तर ऑप्शन क्रमांक 4, सन 1956 ते सन 1961 या कालावधीमध्ये दुसऱ्या पंचवार्षिक योजनेचा कालावधी होता. प्रश्न क्रमांक 34, भारतातील भाषिक तत्वावर निर्माण झालेले पहिले राज्य कोणते आहे? तर ऑप्शन क्रमांक 4, भारतातील आंध्र प्रदेश हे राज्य भाषिक तत्वावर निर्माण झालेलं पहिलं राज्य आहे.